मुंबईच्या राजाचा मान गणेश गल्लीची.
यांच्याकडनं मी त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. सुप्रसिद्ध अभिनेते अमर उपाध्याय आज इथे आपल्या मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. त्यांचं मी Lalbaug सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली यांच्याकडनं त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो.
हॅलो हॅलो. विभागीय वर्गणीदार रहिवासी यांना विशेष सूचना. गंगा निवास येथील बाहेर जाण्याच्या मार्गातून कृपया आपण.